C Marathi, चर्चाही होणारच.
कुंभोज येथे बँक ऑफ इंडिया यांच्या नव्या ग्राहक सेवा केंद्राचे उद्घाटन करण्यात आलं असून या केंद्राच्या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना बँकेच्या विविध सेवा सहज उपलब्ध होणार आहेत. या उद्घाटन सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून बँक ऑफ इंडिया शाखा व्यवस्थापक आणि ग्रामपंचायतीचे सरपंच जयश्री महापुरे, उपसरपंच अप्पासाहेब पाटील, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी, जव्हार सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमॅन बाबासाहेब चौगुले, विक्रमसिंह सेवा सोसायटीचे चेअरमॅन श्रीकांत माळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष बी एम माळी, माजी पंचायत समिती सदस्य निर्मला माळी, ग्रामपंचायत सदस्य शुभांगी माळी, माधुरी गोदे, विशाखा माळी, जयश्री जाधव उपस्थित होते. यावेळी स्थानिक नागरिक, प्रतिष्ठित व्यक्ती, महिला बचत गटांच्या सदस्य आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना शाखा व्यवस्थापक म्हणाले, ग्रामीण भागातील आर्थिक समावेशन वाढवण्यासाठी आणि नागरिकांना दैनंदिन बँकिंग सेवा सहज उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने हे ग्राहक सेवा केंद्र उघडण्यात आलेलं आहे. यातून पैसे भरणं, काढणे, खाते उघडणे, आधार सीडिंग, सरकारी योजना आणि इतर डिजिटल सेवा मिळणार आहेत. या नवीन केंद्रामुळे स्थानिक नागरिकांना शहरात न जाता बँकिंग सेवा मिळणार असल्याने त्यांना वेळ आणि पैशांची बचत होणार आहे. ग्रामस्थांनी बँकेच्या या उपक्रमाचे स्वागत केलं आहे. या कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शनाने झाला आणि उपस्थितांनी नव्या केंद्रात शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी विनोद शिंगे, कुंभोज.